नमस्कार मित्रांनो, तर आज आपण हिंगणी गावामध्ये आलेलो आहे, तालुका माण, जिल्हा सातारा. तर अमोल राऊत, तर मित्रांनो अमोल राऊत हे उद्योजक आहेत. न्यू फॅशन हेअरस्टाईल त्यांचं एक सलून आहे म्हसवडमध्ये. तर चला मित्रांनो, आज स्वीट्या, तर स्वीट्याबद्दल आज आपण माहिती थोडीशी जाणून घेऊया.
बोला.
तर मित्रांनो, स्वीट्याला सजवून उद्याच्या मैदानाची तयारी चालू आहे. मित्रांनो, समोर बघत आहात.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराय, जय जय जाऊ. तर मित्रांनो, Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती मनापासून सरसे स्वागत. तर मित्रांनो, आज अमोल राऊत यांचा घरचा साज स्वीट्या. तर आज स्वीट्याचा पैरा हिंद केसरी कोरेगाव मैदान आहे उद्या. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया ह्यांचा पैरा कसा आहे आणि यांनी पैराबद्दल काय त्यांची माहिती आहे. आज दोन वर्ष झालं गा बैलगाडा मालक म्हणून आज अमोल अमोल भैया आहेत. तर अमोल भैया, आपण सुरुवात कशी केली आज तुम्हाला हा बैलगाडा क्षेत्रामध्ये तर नाद कसा लागला?
नमस्कार, मी अमोल राऊत. आमची गाडी न्यू फॅशन हेअरस्टाईल म्हसवड विलास जिम्मल गंगोती या नावानं गाडी पळते. नाद लागला म्हणजे बकासूर ज्यावेळी पळायला लागला त्यावेळीपासून आपल्याला नाद लागला.
तर बैल म्हणजे आता किती वय म्हणजे आदत आहे का ओपन मध्ये पळतोय?
आत्ता चौसा झाला, एक आठवडा झाला.
तर तुम्हाला बैलगाडा क्षेत्रामध्ये आज दोन वर्ष झाले, तब्बल दोन तीन वर्ष झाले, तर या क्षेत्रामध्ये काय अनुभव, काय असं काय अनुभव आले का किंवा पैरे फसलेत किंवा कोणी पैरा दिला नाही?
नाही, पैरा तर तसं कोण देतच नाही कोणाला, पण आपण स्वतःच पैरे करून जातो. आपण कोणाच्या भरोश्यावर पैरे करतच नाही.
तर मग मग आज तुम्ही उद्याचं मैदान आहे कोरेगावमध्ये हिंद केसरी, तर या मैदानाविषयी म्हणजे कसं होतं, चिट्ट्या म्हणजे किती गटामध्ये आपली गाडी म्हणजे पास होणार आहे, काय चिट्ट्या कशा टाकलेत?
आता आमच्या तशा दोन चिठ्ठ्या आहेत, त्या दोन गटापैकी आता तिथं गेल्यानंतर ठरणार की कुठल्या गटात पळायचं ते आपण.
तर मित्रांनो, खूप सुंदर बैलगाडा मालक आहेत अमोल राऊत, उद्योजक म्हणून आज त्यांची ओळख म्हसवडमध्ये खूप सुंदर आहे, त्यांचे फ्रेंड्स क्लब. तर मित्रांनो, हे नंदी खूप सुंदर आहे आणि नंदीचा पैरा हवा असेल तर आपल्या न्यू फॅशन हेअरस्टाईलचे उद्योजक अमोल राऊत. तर आपलं अमोल सर, आपला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा नंबर आहे तीन वेळा पंच्याण्णव एकवीस सदतीस.
तर मित्रांनो, संपर्क साधा, खूप सुंदर नंदी आहे. नंदी तर तुम्ही आपल्या समोर बघू शकता. उद्या त्यांचा पैरा खूप सुंदर आहे. तर चला मित्रांनो, उद्या आपण कोरेगावमध्ये हिंद केसरी
म्हणजे घरच्याच गाईचा वासरू आहे. तर शिव, तर शिव आता आपण रिहर्सलला वगैरे नाही का त्याला, तर कसं आहे म्हणजे शिव आता नवीनमध्येच आहे, यंग हे आहे, म्हणजे दुसरी गोष्ट किती म्हणजे पहिलं का
हो. शिव आपला नाही, शिव अजून आदत आहे. अठरा महिन्याचा शिव आहे आता.
तर अठरा महिन्याचं खोंड आहे मित्रांनो.
अठरा अकरा.
हाही नंदी तुम्हाला मैदानावरती दिसेलच. तर उद्याचे अजून पहिले काढलेत का?
नाही, फेरे चालू आहे, रिहर्सल चालू आहे.
फेरी चालू आहे, रिहर्सल चालू आहे. तर ह्याला कधी मैदानात नेणार आहे?
आम्ही मैदानात एक दोन तीन महिने
तर मित्रांनो, दोन तीन महिन्यानंतर शिव आपल्याला मैदानावरती दिसेलच. हाही नंदी सुंदर आहे.
तर मित्रांनो, स्वीट्या हा नंदी कसा वाटला असेल तर आपल्या Rajmudra Feta यूट्यूब चॅनलला कमेंट करून जरूर सांगा. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, पायरा हवा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती पण कमेंट टाकू शकता. स्वीट्याचा तुम्हाला पायरा मिळून जाईल. खूप सुंदर असा नंदी आहे अमोल राऊत यांचा, हिंगणी, तालुका माण, जिल्हा सातारा.